shriswamisamarth. आज गुरुवार आहे आणि आज आपली स्वामींची सेवा आपण केली पाहिजे. तरी आज एक श्लोक तुम्हाला मी सांगते. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, म्हणून चौदावा अध्याय पूर्ण सत्तारिका भाविका. तरी चौदावा अध्याय जो स्वामी चरित्रातला आहे त्याच्यामध्ये भक्ती आपण कशा पद्धतीने स्वामींची केली पाहिजे ह्याच्याबद्दल महत्त्व सांगितलेलं आहे. आणि जेवढं आपण मनोभावे स्वामींची सेवा करू तेवढे ते भक्तजनांना तारण्यासाठी स्वामी समर्थ त्यांनी हा अवतार धारण केलेला आहे. आणि आजही ते कलियुगात जे जे हे स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जे जे जपत आहेत त्यांना आज ह्या फलश्रुती मिळत आहेत. तसेच स्वामी महाराजांच्या स्वामी चरित्रातली अजून एक ओवी जी मी तुम्हाला सांगते. कामना धरुणी जे भजती होई त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. तर जे लोक मनामध्ये काहीतरी कामना, इच्छा, हेतू धरून स्वामींची सेवा करतात त्यांचे सुद्धा स्वामी महाराज मनोरथ पूर्ण करतात. एखादा विवाहाचा प्रश्न सुटावा म्हणून स्वामी महाराजांकडे जातो तर त्याच्या विवाहाचा प्रश्न मार्गी लागतो. तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी, कधी कधी तात्काळ सुद्धा रिझल्ट मिळतो. तर कधी कधी एक वर्ष, दोन वर्ष आपल्या प्रारब्ध भोगानुसार स्वामी आपलं प्रारब्ध कर्म कमी करतात आणि आपले प्रश्न सोडतात. कधी कधी कोणाला नोकरीचा प्रश्न असेल तर तो कधी एक महिन्यात सुटेल, कधी तीन महिन्यात, तर कधी चाळीस दिवसात, तर कधी सहा महिन्यात सुटेल. पण त्याच्यासाठी स्वामींची सेवा करणंही महत्त्वाचं आहे. स्वामी आपल्या सेवे सेवेच्या माध्यमातून कधी आपलं प्रारब्ध भोग जाळून टाकतील, निष्कामी करतील आणि आपल्या खात्यामध्ये जेव्हा पुण्याचा साठा निर्माण होईल तेव्हा आपले एक एक इच्छा मनोरथ पूर्ण व्हायला लागतात. जर घरामध्ये आजारपण असतील तर स्वामींची सेवा केल्याने आजारपण दूर होतात, आरोग्य लाभते. आणि म्हणून जे कोणी कामना, जी मनामध्ये इच्छा धरून स्वामींचं कोणी भजन करतं त्यांच्या मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतात. तसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. पण एखादा आहे त्याचं सगळं संसारामधलं सगळं कार्य संपलेलं आहे, मुलाबाळांची लग्न झालीत, रिटायर झालं आहे, पेन्शन व्यवस्थित चालू आहे, शरीरही व्यवस्थित आहे, तर असा भक्त जो काही मागत नाही स्वामी महाराजांकडे तो स्वामी महाराज त्याला न मागता मोक्षप्राप्ती देतात. आणि म्हणून आज गुरुवार आहे, तुम्ही स्वामींचा अभिषेक करा, मंत्र करा, जप करा, जी सेवा शक्य होईल तुम्ही ती करा आणि आपल्या अनुभूती आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.